महाराष्ट्राची लाडके ड्रायव्हर म्हणजेच नमस्कार मुंबई मध्ये तीन बिनजवळ पकडले आज आणि आज पहिल्याच बिनजोडला गुलाल भेटला कसं ना गुलाल तर झालाय पण कुठं ना कुठं तरी सर्जाच्या पायाला थोडीशी दुखापत वाटत ओके म्हणजे आता ही आपली दुसरी शर्यत बघायला भेटणार नाही कसं काय नक्की काय झालं होतं त्यावेळी आणलं ओके पण तुम्ही मी तुम्हाला बघत होतो आणि मी विचार बघत होतो तुमच्या हात तुम्ही आताने म्हणजे गाडी थांबवत होता आताला वगैरे दुखापत वगैरे आहे का तुमच्या म्हणजे तुम्हाला काही दुखापत नाही झाली आणि पायाला आपल्या म्हणजे कुठे सरच्या कुठे दुखापत झालेली आहे पायाला मग आता यायच्या पुढचं म्हणजे पलना मग ना ना शरीर कॅन्सल करताना समोरच्याला पण आपल्याला सांगायचं असतं मग अशा वेळी समोरचे पण ॲक्सेप्ट हो करतील ओके मग त्याच्या मुला ही शर्यत होणार नाही ना वरती आता जी आ, मीटिंग झाली की त्याच्यामध्ये ड्रायव्हरचा विमा वगैरे